So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जात आहोत कंदील गल्ली. दिवाळी शॉपिंगच्या निमित्ताने कंदील गल्ली येथे जात आहोत. कंदील गल्ली आहे माटुंगा येथे, जास्त लांब नाही, माटुंग्याच्या जवळपासच आहे. तिकडेच आपण जात आहोत. तर चला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळं दाखवतो मी. किती सुंदर सुंदर कंदील आहेत, काय आहेत. तर चला आपण निघूया. हे आम्ही या बसने आलोय. आता आम्ही जातोय कंदील गल्लीच्या इकडे. ही पूर्ण माटुंगा लाईन आहे. चला, हे बघा मित्रांनो, कंदील गल्लीला सुरुवात झालेली आहे. किती सुंदर सुंदर तुम्हाला कंदील आम्ही दाखवत आहोत, तुम्ही पाहू शकता. पेपरचे कंदील बनवले आहेत. नाही निसर्गाला हानी ना त्यांच्या घरच्यांना हानी. पेपर नैसर्गिक कंदील आहेत, तुम्ही पाहू शकता. इथं झिरमिळ्या देखील आहेत घर सजवण्यासाठी वगैरे. हे बघा, शंभर रुपये प्राईज आहे या झिरमिळ्याची. डेकोरेशनसाठी पाहू शकता किती सुंदर सुंदर आहेत. हे सगळ्यांचे शंभरच प्राईज आहे का?
वेगवेगळे आहेत.
सगळ्यांच्या वेगवेगळ्या प्राईज आहेत.
हो, ते शंभरवाले आहेत.
हे शंभरवाले आणि
एकशे वीस.
अच्छा, म्हणजे सगळ्यांचं वेगवेगळ्या प्राईज असं आहे, कमी जास्त कमी जास्त.
वेगवेगळे. हो.
पाहू शकता मित्रांनो. आणि कंदील पण खूप छान छान आलेले आहेत. कंदील गेली पुढे पुढे ना वाटते.
हो.
चला आता आपण जातोया कंदील गल्ली बघायला. पाहू शकता, जर तुम्हाला कंदील गल्लीला जायचं असेल तर तुम्हाला हे बघा, मध्ये चौक लागतो, त्यासमोर एक शोभा हॉटेल आहे, व्हेज हॉटेल.
शोभा शोभाच्या बाजूला, शोभा कॅन्टीनच्या बाजूलाच आहे ही दिव्या कंदील कंदील मार्केट.
आणि इकडं माटुंगा स्टेशन आहे. माटुंगा स्टेशनहून या साईडला जायचं. हे बघा, लाईनीमध्ये तुम्हाला कंदील गल्ली दिसते, सगळ्या लाईनीत कंदीलच दिसतात ते.
कंदील मार्केट पण जवळच आहे. ही कंदील मार्केट आहे.
चला आपण जाऊया आता कंदील गल्ली बघण्यासाठी, कंदील बघण्यासाठी.
कंदील मार्केटला चालू आपण जाऊया.
चलो.
कंदील मार्केट बघणार.
हे बघा मित्रांनो, कंदील संगती लाईटिंग पण तुम्हाला बघायला मिळते. यावेळी एक वेगळाच डिफरंट लाईटिंग तुम्हाला पाहायला मिळत आहे. हे बघा, किती सुंदर सुंदर कंदील बनवलेले आहेत, पाहू शकता. जसे तुम्हाला आवडते तसे तुम्ही घेऊ शकता. वेगवेगळे प्राईज आहे. हे लाईटिंग कंदील आहे, रेडमीड डायमंड वगैरे लावलेले. किती वेळ किती छान छान चमकत आहे, तुम्ही पाहू शकता. लाईनीमध्ये तुम्हाला कंदील बघायला मिळतात. याच्यावर प्राईस पण दिली आहे, नऊशे कितीतरी आहे मित्रांनो, पण दिसत नाही ती बरोबर प्राईस. पाहू शकता लाईनीमध्ये कंदील मार्केट. आता मार्केट लावत आहेत. इथं लाईटनिंग वगैरे पण घेऊ शकता. दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी तुम्ही येऊ शकता कंदील गल्लीमध्ये. तर झिरमिळ्या वगैरे सगळं सजावट आहे, सामान, लाईटिंग, झिरमिळ्या पाहू शकता. हे बघा लाईटिंग बघा, यावेळी नवीन नवीन डिझाईनचा एक लाईटिंग प्रकारे बघायला मिळत आहे. यावेळी एक नवीनच दिवाळी तुम्हाला साजरी करायला मिळणार आहे. इथं लाय हात नाही लावू शकत, लाईटिंग येते. पाहू शकता किती सुंदर सुंदर कंदील आहेत मित्रांनो.
दाखवलं बघा,
आणि लाईटिंगचे एक वेगळेच डिझाईन आहेत.
कंदीलच गल्ली दाखवणार, कंदीलच कंदील गल्ली मिळते.
आपलं चॅनल दाखवले बघा.
पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला डिझाईन, फटाके वगैरे पण मिळत आहे.
हे चल तिकडे जाऊया, तिकडे जाऊया.
बघा मित्रांनो कंदील गल्ली, चला जाऊया. लाईनीत कंदील गल्ली आहे, इकडे पण कंदील आहेत, पण आपले मोरे साहेब बोलले की तिकडे जाऊन येऊया पहिलं. कंदील गल्लीला सुरुवात, पूर्ण लाईनीमध्ये कंदीलच कंदील. जिकडे तुमची नजर जाईल तिकडे तुम्हाला कंदीलच बघायला भेटतात फक्त आणि फक्त. हे प्लास्टिकचे कंदील आहेत, तरी पण किती सुंदर आहे पाहू शकता प्लास्टिकचे कंदील. Diwali Shopping आपण करायला आलोय, शॉपिंग म्हणजे व्हिडिओ काढायला आलोय. आणि इथं हे नॅचरल कंदील म्हणजे हानिकारक नाही देशासाठी, आपल्यासाठी पण. कपड्याची, कागदाची जशी तुम्हाला पाहिजे तशी तुम्हाला कंदील बघायला मिळतात. ते
चला पुढे जाऊया, इथे कुठून चालू आहे, पुढून चालू.
एक चालूपासून सुरुवात करायचं. पाहू शकता मित्रांनो लाईनीमध्ये कंदील खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर असं दिसतंय तुम्हाला.
आकाश कंदील पूर्ण आजूबाजू आकाश कंदील आहे. आपण पुन्हा एकदा आपल्या चॅनल होते कंदीलमध्ये एकदम भारी सगळे कंदील आहे. आकाश कंदील, भारीतले कंदील.
पाहू शकता सगळं इको फ्रेंडली कंदील आहेत सगळे, हे कागदाचे बनवलेले. आपल्याला पण हानिकारक नाही आणि देशासाठी पण हानिकारक नाही, कारण आपण काम झालं की फेकून देतो. काही काही लोक फेकून देतात, काही काही लोक तेच जे जुने तेच वापरतात. तुम्ही ठेवू शकता. कागदाचे पेपराचे कंदील तुम्हाला बघायला मिळतील. प्लास्टिक जरा कमीच झालं आहे, मला बघायला मिळत आहे तर कमीच झालं आहे जास्त प्रमाणात. शुभ दीपावली. पाहू शकता किती उंच उंच कंदील आहे असे. उंच उंच कंदील नाहीत ते, वरती बांधलेत म्हणून आपल्याला उंच दिसतात ते. किती सुंदर आहेत पहा. हे बघा हे मित्रांनो, वेगवेगळी डिझाईन दिसते फुलपाखराची. इकडे बघा सगळे कपड्याचे कंदील आहेत, ते सगळ्या कपड्याच्या मार्फत बनवलेले आहेत. इकडे छत्रपती शिवाजी महाराज यांचं कंदील बनवलं आहे, पाहू शकता. म्हणजे त्यांचे फोटो वगैरे लावून ते कंदील बनवलं आहे. जाणता राजा, खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर असे इथं कंदील बनवण्यात आलेले आहे. शुभ दीपावली, दीपोत्सव. आणि इकडे कपड्याच्या रूपामध्ये कंदील बनवले आहेत. म्हणजे सगळे तुम्हाला इको फ्रेंडली कंदील तुम्हाला बघायला मिळतील. जास्त प्लास्टिक नाही, काय नाही, कपडा आणि कागदच वापरण्यात आलेला आहे. इकडे बघा श्री स्वामी समर्थाच्या कंदील, ते महाराज.
मला वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही दाखवतोय कंदील. पुढे लई मोठी लाईन आहे ना, तर आपल्याला या साईडला जायचं आहे ना का पुढे जायचं आहे?
हम्म. मग इथून जाऊन ना, इथून जाऊन नंतर इथून जायचं आणि नंतर मागे येऊ आपण परत.
इकडून नाही जायचं. बघा, हे पूर्ण पेपराचं आहे पूर्ण, म्हणून लांबून दाखवतोय, फाटू शकतात. किती सुंदर सुंदर डिझाईन केलेली आहे, पाहू शकता.
याला बोलव केलं.
हे पुढे ती बाई. मित्रांनो, पंत्या पण बघू शकता, किती सुंदर सुंदर पंत्या आहेत. पितळाचं हे आहे वाटते, पितळाचंच आहे. पाहू शकता किती सुंदर सुंदर पंत्या तुम्हाला दिसत आहेत तिथं. पितळ लोखंड त्याच्यावर मेनचं हे केलं आहे आणि पंत्या बनवण्यात आलेल्या आहेत. आणि इकडे बघा, रांगोळीचं किती भारी भारी डिझाईन आहे. रेडीमेड रांगोळी तुम्हाला काढायची असेल तर लक्ष्मीचे पाय, चरण बोलतात लक्ष्मीचे. आणि हे बघा, हे पण लक्ष्मीचे चरण आहेत. रेडीमेड रांगोळी तुम्ही काढू शकता. हे बघा पंत्या बघा, किती सुंदर सुंदर पंत्या आहेत, पाहू शकता. चला, सर्वात फेमस गल्ली म्हणजे कंदील गल्ली. जिकडे नजर जाईल तुम्हाला तिकडे कंदील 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 कंदील, फक्त आणि फक्त कंदीलच. आणि ते पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. डिझाईन बघा, आकार बघा कसे वेगवेगळे दिले तुम्हाला पेपराच्या रूपामध्ये आकार. इकडे दिवे पंती सगळे पाहू शकता, किती सुंदर सुंदर आहे. किती सुंदर सुंदर कंदील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. कंदील गल्लीमध्ये आम्ही आलो आहोत, मी आणि अक्षय मोरे जे आपले मित्र आहेत ते पाहू शकता किती सुंदर सुंदर आहे. मला सगळे मी कंदील दाखवतोय, जसे होईल तसे तुम्हाला जसं पाहिजे तसे मिळतील इथं. होलसेल भावामध्ये मिळतील, एक सुद्धा मिळेल, पण हो एक जरा जरा महाग असतो. होलसेल भावामध्ये जरा कमीमध्ये भेटतात सगळे, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, किती सुंदर कंदील आहे, धाग्याच्या रूपामध्ये बनवलेला कंदील.
कंदील धाग्यापासून पण कंदील बनवायला आपल्या त्यांनी दाखवलं बघा. धाग्यापासून कंदील, वेगवेगळे टाईपचे कंदील आहेत आजके.
पाहू शकता किती सुंदर सुंदर बनवले आहेत कंदील. ह्या वर्षीची दिवाळी तुम्हाला आयकॉनिक बघायला मिळणार आहे. हे बघा, हे पण एक कंदीलच आहे, किती सुंदर आहे पाहू शकता.
जर तुम्हाला असे कंदील तुम्हाला घ्यायचे असतील तर माटुंगा येथे या कंदील मार्केट जास्त लांब नाही, दहा दहा पंधरा मिनिटाचा रस्ता अंतरावर आहे. नक्की तुम्ही या कंदील मार्केटला कंदील घेण्यासाठी कमीत कमी भावामध्ये तुम्हाला कंदील मिळेल. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला जर मंडळासाठी कंदील पाहिजे असेल तर मंडळासाठी पण बनवून मिळेल. मोठा कंदील आहे हा. तुम्हाला जसे कंदील पाहिजे तसे तुम्हाला मिळतील.
आपल्या चॅनल दाखवल्याबद्दल
इकडे बघा किती सुंदर सुंदर कंदील आहेत. तुम्हाला जशा प्रकारचे कंदील पाहिजे तशा प्रकारचे तुम्हाला कंदील मिळतील.
कपड्यापासून ते कंदील आहे ते बनवतात.
खूप खूप म्हणजे खूप छान छान असे कंदील बघायला मिळतील. ते बघा तिथं विठ्ठलाच्या रूपामध्ये ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर, विठ्ठल, विठोबा माऊली. खूप म्हणजे खूप सुंदर असे असे तुम्हाला कंदील इथं पाहायला मिळत आहेत. इथे छोटे छोटे कंदील पण आहेत, पाहू शकता. जसे तुम्हाला कंदील पाहिजे तसे तुम्हाला मिळून बनवून पण मिळतील. हे बघा, हे किती सुंदर आहे बघा. हे सगळ्यांमध्ये एक वेगळंच आहे. बाकीचे पण वेगळे, सगळे वेगळे वेगळे नवीन नवीन कंदील तुम्हाला इथं बघायला मिळत आहेत. हे बघा, इथं डब्बा कंदील, हे तुम्ही दरवर्षी वापरू शकता. हे फोल्ड कंदील आहे. समजा दिवाळी झाली तर तुम्ही पुढच्या दिवाळीला देखील वापरू शकता. हे फोल्ड कंदील आहेत, तर तुम्ही पण येऊन घेऊ शकता.
चारशे ना?
खूप म्हणजे खूप सुंदर असे कंदील आहेत. बघा, हे चारशे रुपयाला त्यांनी घेतला कंदील.
नाही. हॅलो.
हे बघा मित्रांनो, हा पाचशे रुपयाचा कंदील आहे, पूर्ण कपड्याचा आहे, पाहू शकता.
फोर फिफ्टीचा दे ना.
हे बघा, पाचशे रुपयाचा कंदील घेतला आहे. तुम्ही इथं पाहू शकता. सगळे कपड्याचे, प्लास्टिकचा कमी प्रमाणात वापर केलेला आहे, कारण प्लास्टिक हे सरकारने पण बंदी घातली प्लास्टिकवर आणि सगळ्यांनी बंदी घातली आणि खरंच हे बंदी घातलीच पाहिजे. प्लास्टिक हे देशासाठी आणि पृथ्वीसाठी हानिकारक आहे, आपल्या निसर्गासाठी. त्या त्याबद्दल त्या प्लास्टिकवर बंदी घातली ती चांगलीच गोष्ट आहे. कागदाचे, कपड्याचे कंदील आपल्याला बघायला मिळतात जास्त प्रमाणात. यापुढे बघूया अजून लाईनीत कंदीलचे दुकान तुम्हाला पाहायला मिळत आहेत. किती सुंदर सुंदर कंदील असे तुम्हाला पाहायला मिळत आहेत, पाहू शकता. जाणता राजा.
हे बघा मित्रांनो, एक हजार रुपयाचा कंदील आहे आणि तसा सुंदर पण आहे, तुम्हाला बघायला मिळत आहे. पैसे जास्त दिसत आहेत पण कंदील पण तसा बनवलेला आहे, पाहू शकता. कपड्याचा आहे पूर्ण, प्लास्टिक जास्त वापरलंच नाही आला.
हॅलो, नको ना, काय नको ना,
ते जास्त प्रमाणात जास्त प्रमाणात कपड्याचे,
हे प्लास्टिक नाही आहे, हे फोम सारखं कापड आहे, कपड्यासारखं
प्लास्टिकचा कमी प्रमाणात वापर करण्यात आला आहे.
नाहीच आहे त्याच्यात.
नाही ना, बाकीच्या कंदीलमध्ये
प्लास्टिकचे प्रकार आहेत भरपूर आहेत.
ऐक ना, लस्सी लस्सी डिझाईन वेगळी आहे त्याला, परत ते बाकी सुनील सुनील ऐक ना,
हे कार्डबोर्डचे आहेत, बाकी हे सगळे कागदी आहेत.
बाकी सगळे कागदीत आहे, पाहू शकता.
हे सुनील,
बाकी सगळे कागदीत, खाली काय प्रमाणात जे आहेत ते प्लास्टिकचे, बाकी एवढं प्रमाण प्लास्टिकचं नाही आहे. ते चांगलं आहे आपल्या
हे
कागदी आहेत, कार्डबोर्ड आहे, कार्डबोर्ड आहे, कार्डबोर्डचे आहे.
निसर्गासाठी. कार्डबोर्ड, प्लास्टिक. काय बोलताय बोला.
तुम्हाला हजार रुपये.
हजार रुपयापासून
हे तुम्हाला छोटे कंदील आहे शंभर शंभर रुपये.
शंभर शंभर रुपये
हे तुम्हाला आहे साडेतीनशे चारशे असे आहेत.
साडेतीन. हम्म.
हे तुम्हाला पन्नास रुपये आहे.
हां, साडेचार.
हा साडेचारशेला बघा डिस्को आहे. हे तुम्हाला साडेचारशे आहे.
हम्म.
अच्छा अच्छा,
हे साडेतीनशे आहे, हे साडेतीनशे आहे.
हम्म. हां,
हे सगळे तुम्हाला पन्नास पन्नास रुपये आहे. कुठले कुठलाही घ्या.
पन्नास रुपयाला,
छोटे छोटे सगळे पन्नास
छोटे
ते आम्ही आम्ही
रुपये.
छोटे पन्नास रुपयाला.
कमी करून देतो.
हम्म.
म्हणजे जसं वाटलं की बाबा कोणाला जास्त पाहिजे तर कमी करून देतो.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म, हम्म, हम्म. तुम्ही कंदील कसे सेलच्या भावात देता की एक एक देता?
एक एक पण देतो आणि असे डिझाईन डझनच्या भावात शंभर पन्नास असे काही घाऊक घेऊन जातात ते.
स्टॉक पाहिजे तर स्टॉक पण देता. अच्छा अच्छा अच्छा. मग डझनच्या भावात तुम्ही
छोटे छोटे डझनच्या भावात पण देतात.
मग कमी भावात करत असाल तुम्ही.
हा, म्हणजे चारशे रुपये डझन, पाचशे रुपये डझन
अच्छा अच्छा अच्छा.
कधीपासून चालू आहे तुमच्याकडे कंदील?
घाऊक पाहिजे. आता
कधीपासून कंदील?
म्हणजे किती प्राईज?
आमच्या म्हणजे तीस रुपयापासून हजार रुपयापर्यंत आहे.
हजार रुपयापासून कंदील आहे.
तीस रुपयापासून पर.
एकले चारशे कंदील आहे.
आणि सर प्लास्टिकमध्ये आम्हाला कमी आहे एवढं. हे मटका कंदील म्हणतात ना,
हम्म.
हां, मटका कंदील.
ते प्लास्टिकमध्ये आहेत. हा, आणि ते ते जास्त चालते.
प्लास्टिकचे कंदील जास्त चालतात मित्रांनो इथं, कारण पावसाच्या प्रमाणे, कारण कधी कधी पाऊस पडतो पावसाळ्यात पण नाही, दिवाळीत पण पाऊस पडतो, त्यामुळे
पाऊस असतो ना त्याच्यात.
यांच्याकडे नक्की कंदील आहे, नक्की विजिट करा यांच्याकडे. कॉलेजले बारीक कॉलेजले यांच्याकडे.
काय कुठे यायचं काय यायचं?
हे इथे कंदील गल्ली म्हणून आहे, मा माहीम सिटी लाईट.
माहीम सिटी. तुमचं नाव सांगा वगैरे.
माझं नाव सुभाष मांजरेकर.
सुभाष मांजरे. कशाच्या बाजूला तुमचं दुकान आहे, काय आहे?
हे सिटी लाईट मार्केटच्या समोर, city light market.
शीतला मार्केट समोर, City light market.
हां, सिटी लाईट मार्केटच्या अगदी समोर
अच्छा अच्छा, सिटी लाईट मार्केटच्या समोर तुम्ही मित्रांनो येऊ शकता. आणि कंदील गल्लीमध्ये आला तर तुम्हाला एक काकांचं मंदिर दुकान मिळून जाईल तुम्हाला.
कंदील गल्ली फेमस आहे.
तर नक्की काकाच्या दुकानाला भेट द्या. तुम्हाला कमीत कमी भावामध्ये तुम्हाला कंदील मिळतील इथं, जसे तुम्हाला पाहिजे तसे. छत्रपती शिवाजी महाराजांचे देव पाहू शकता.
शिवाजी महाराजांचा पण आहे बाबा.
छान पेपराच्या रूपामध्ये, पेपर आहे ना,
ते पटेल
पाहू शकता, तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्हाला बनवून पण मिळतील वाटलं तर.
हां, ऑर्डर असेल तर बनवून देतो आम्ही.
ऑर्डर असेल तर बनवून पण मिळतात. अजून दोन तीन दिवस आहे वाटतं का ते दिवाळीला?
अजून पाच सहा दिवस आहे.
पाच सहा दिवस आहे.
लक्ष्मीपूजनपर्यंत.
एकोणीस लक्ष्मीपूजन.
लक्ष्मीपूजन.
लक्ष्मीपूजन कधी आहे?
मला वाटते तेवीस बावीस एकवीस बावीस लागले.
तर पाहू शकता, नक्की तुम्ही भेट द्या. तर चला, धन्यवाद काका.
काकी आम्हाला मिस्टेक.
मित्रांनो, हे कंदील पण बघा किती मोठं आहे. तुम्हाला बनवून मिळेल, आहे तर मिळेल, जसं पाहिजे तसं मिळेल मंडळासाठी वगैरे. पाहू शकता सगळे कंदील कंदील कंदील. जिकडं नजर जाईल तिकडे तुम्हाला कंदीलच बघायला मिळतील, फक्त आणि फक्त कंदील.
आकाश कंदील पण भारीतले कंदील आहेत पण. आणि तुम्हाला कागदापासून सुद्धा कंदील कंदील आणि स्लॅब वेगवेगळे टाईपचे कंदील आहे.
बाप्पांच्या रूपामध्ये गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज.
आणि बारके कंदील कितीला आहे? चारशे ऐंशी रुपये. चारशे ऐंशी रुपये डझन आहे यांच्याकडे. नक्की विजिट करा.
हे बघा मित्रांनो,
हा सतराशे रुपये. त्याच्यामध्ये स्वामी समर्थ आहे, विठू माऊली आहे. ठेवलेलं आहे. अरे जाऊ दे, दोन कंदील आहे, प्लास्टिक कंदील पाहिजे तसे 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 भेटायला आणि कंदील तुम्हाला नक्की विजिट करा.
जसे तुम्हाला पाहिजे तसे तुम्हाला मिळतील. नक्की या, भेट द्या. आकाश कंदील वगैरे सगळे तुम्हाला मिळतील, सगळ्या डिझाईनमध्ये, पेपरामध्ये, प्लास्टिकमध्ये,
मला बोलायचं
परत कपड्यामध्ये वेगवेगळे कंदील तुम्हाला इथं मिळतीलच. पाहू शकता.
सहाशे रुपये आहे.
हे सगळं सहाशेचं प्राईस.
त्याच्यामध्ये शुभ दीपावली आली माझ्या घरी दिवाळी, धनतेरस, लक्ष्मीपूजन. हे बघा लाईट मध्ये खूप छान दिसतो कंदील.
हम्म हम्म हम्म. हे मित्रांनो तुम्हाला लाईटमध्ये दाखवत आहे. खूप म्हणजे खूप छान आहे. काय प्राईस आहे याचा पूर्ण?
हा सहाशे रुपयाला एक पीस आहे.
म्हणजे सगळे पीस जे आहे ते सहाशे. इथं बघा महाराज किती सुंदर सुंदर आहेत. बघा मित्रांनो, जिकडे नजर जाईल तिकडे तुम्हाला कंदीलच कंदील बघायला मिळतात, बाकी काहीच नाही, फक्त आणि फक्त कंदील पाहू शकता. तर आता आपण जातोय दादर मार्केटला काही वेळातच. चला, संपलं आता हे कंदील मार्केट संपलं पूर्ण. चला आता आपण जातोय दादर मार्केटला पूर्ण शॉपिंग बघण्यासाठी. चलो, त्या साईडला पण कंदीलचा स्टॉल आहे, पाहू शकता. पण आता आपण तुम्हाला दाखवलं मी बरंच. सो फायनली गाईज, आम्ही तुम्हाला सगळं दाखवलं आहे, आकाश कंदील वगैरे जेवढे प्रकारचे कंदील आहेत तुम्हाला सगळ्या प्रकारचे आम्ही तुम्हाला कंदील इथं दाखवलेले आहेत. कंदील गल्लीमध्ये जे आहे माटुंगा स्टेशनच्या दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर. तुम्ही नक्की भेट द्या या गल्लीला. खूप म्हणजे खूप तुम्हाला जसे प्रकारचे कंदील पाहिजे तसे मिळतील आणि बनवून सुद्धा मिळतील आणि होलसेल भावात देखील तुम्हाला मिळतील कंदील. होलसेल भावात तर कमी भावामध्ये तुम्हाला मिळतील. तर नक्की तुम्ही या कंदील गल्लीला नक्की भेट द्या. तर चला भेटू पुढील ब्लॉगमध्ये. आता आपण जातोय दादर मार्केटला, जिथं आपण सगळी शॉपिंग बघणार आहोत कशी आहे काय आहे. तर चला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपले मोरे साहेब, तुम्हाला काय बोलायचं आहे का?
हा एक नंबर, एक नंबर कंदील बाजार एकदम टफ फाईट आहे.
नक्की या.
तुम्ही नक्की विजिट करा कंदील गल्लीत.
हां हां
लकीचा चॅनल तुम्हाला बघायला भेटणार. चला बघायला जाऊया.
नक्की नक्की, चला.
हे बघा, चांगले कंदील आहे, एकदम भारीतले कंदील आहे. एकदम एंडिंग पण वे वेगळं चांगलं आहे.
तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय सगळ्यांना, हॅपी दिवाळी ॲडव्हान्समध्ये. चलो, आणि सिद्धार्थ मोरे या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तेही खूप मेहनत करतात. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तर नक्की त्यांनाही सबस्क्राईब करा. चला आता दादर मार्केटला निघूया. चलो.